नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मूर्ख लोकांची लक्षणे. ज्याला काही ज्ञान नसून पण गर्व करतो, जो गरीब धनहीन असून पण बड्या बड्या योजना आखतो, काहीच काम न करता धनाची अपेक्षा ठेवतो, जो स्वतःची कर्तव्य विसरून दुसऱ्यांची कामे करत फिरतो, त्यांचा गुलाम बनतो, जो मित्रांसोबत कपटी वृत्तीने वागतो, त्यांना खोटं बोलून फसवत राहतो, दुसऱ्यांचा चांगला सल्ला ते नाकारतात, आपण त्यांना सल्ला दिला तर ते आपल्यालाच मूर्ख बनवतात. हे लोक नेहमीच गर्दीमध्ये राहणं पसंत करतात आणि दुसऱ्यांकडून आपल्याला कसा फायदा होईल यावर लक्ष देतात.
खोटं बोलणं तर ह्यांना फार जमतं. सतत खोटं बोलून पुन्हा तेच अडचणीत येतात. मूर्ख लोक नेहमी आपला मौल्यवान वेळ फालतू गोष्टीमध्ये व्यस्त करतात. हे लोक योग्य व्यक्ती सोडून अयोग्य व्यक्तीसोबत मैत्री करतात, ज्यामुळे पुन्हा तेच धोक्यात येतात. हे लोक चांगल्या स्वभावाच्या लोकांवर जळतात, त्यांचा द्वेष करतात, पावलोपावली त्यांचा अपमान करण्याच्या प्रयत्नात असतात. हे लोक बिना आमंत्रणाचं कुठे पण लगेच जातात आणि स्वतःची स्तुती महानता इतरांना सांगत बसतात. हे लोक स्वतः चुका करतात आणि त्याचं खापर दुसऱ्यांच्या डोक्यावर फोडतात, जणू ह्यांनी काही केलंच नाही असं दाखवतात. हे लोक जे स्वतःजवळ आहे त्याच्यावर प्रेम न करता दुसऱ्याकडे जे आहे ते मिळवण्याच्या नादात स्वतःजवळचं सर्व काही घालवतात. हे लोक विनाकारण कोणत्याही गोष्टीवर हसतात व त्यांचे विचार हे नेहमी खालच्या दर्जाचे असतात. हे लोक व्यसनी असून आपली संपत्ती विनाकारण नष्ट करतात. हे लोक मोठे महापुरुष, संत आणि ज्ञानी लोक यांच्यासमोर पण स्वतःचं ज्ञान पाजळत बसतात, बोलण्यावर नियंत्रण ठेवत नाही. प्राणीमात्रांचा, मुक्या जनावरांचा ते छळ करतात, ते मूर्ख असतात. त्यांना इतरांची दया येतच नाही. ज्ञान, वैभव, धन, पुरुषार्थ आणि बल यांशिवाय जो अभिमान करतो तो मूर्ख.
क्रोधाने, अभिमानाने, अहंकाराने आणि कुबुद्धीने जो स्वतःचाच नाश स्वतः करतो तो मूर्खाच्या यादीत नंबर 1 असतो. जो स्वतःला शहाणा समजून अंधश्रद्धेचे पालन करून विचित्र रूढींना प्रोत्साहन देतो तो मूर्ख. जो संसारी विषय वासना यांनाच फक्त प्राधान्य देऊन ईश्वराला विसरतो आणि स्वतःलाच सर्वस्व मानतो, प्रत्येक गोष्टीचं श्रेय स्वतःला देतो आणि प्रत्यक्ष कर्तव्यापासून पाठ फिरवतो तो मूर्खच असतो.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच मूर्खांची अजून काही लक्षणे तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.